स्पेशल बुर्जी.
सकाळी उठा, काम पण करा, डबा पण स्वतःच बनवा.
भारी दिसतोय पण तू खरं.
पैशासाठी ऍक्टिंग नाही करत.
हा, ते तुम्हाला जे हवं नाही का?
ओखा.
माय खुश व्हिडिओ कॉल आला. गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. येस, सकाळ झालेली आहे, मस्त आंघोळ झाली, दिवा लावला आणि सुंदर फुलं झाल्यात सगळीकडे. थोडीशी फुलंच तोडते देवासमोर ठेवायला. आणि आपल्याला मंदिर आता एक्झॅक्ट समोर कुठे गेलं, येस डायरेक्ट दिसतं. आत्याचं इथलं घर आता तोडलं आणि मागे सुंदर असं त्यांचं घर बनते. नऊ येऊन गेली, तिला जायचंय शाळेत, आज सुट्टी नाही आहे बिचारीला, <laughs> पण येईल ती पण लवकर. स्टाईल
एकशे एक आहेत माई.
ए ना, मी काय सांगते,
आता बघ माई, आता आता लाड केलं तर मला सांगतो असं काय आहे, आणि मग ओरडली तर सांगतो मला ओरडते.
बरोबर. काय थोड्या दिवसांची बिचारी पाहुणे हे.
अरे झाली ती बस,
सुट्टी सुट्टी पाहिजे.
किती सुट्टी ती. चल घे. मला आज नऊला सोडायला जायचंय, सो तिची हाक आली. आली, घाल पटकन.
टाइम किती झाला ना? आता माझ्या वेळा बांधून झाल्या.
आता तुझ्या वेण्या बांधून झाल्या. ओके, आई बिझी आहे काय? नऊला सोडून येते. नऊ बोलली आज मला बसवर तू सोड. चलो, व्हेरी गुड. चला कॉलर कॉलर नीट कर. ओ सॉरी, हा हे सोडले. हॅलो,
काकू,
एक गेली, आता दुसरी आली. ये चलो. हा बोल.
काकू, मी किती वाजता उठते सांगू का?
हा किती वाजता बरं?
सेवन वाजता.
व्हेरी गुड. चल चल चल. तिला आज सुट्टी आहे त्याच्यामुळे इकडे इथे आले. मम्मा तिची आता स्कूलमध्ये गेली की आहे का? गेली का? आणि दुधू पण आणली तिने. चलो, मी आणि ती नाश्ता करणार फोडणीचा भात आणि मस्त बोंबील भाजून आणलाय. आणि माईने डायरेक्ट डब्बा छोटा म्हणून त्याचे तुकडे करूनच ठेवलाय. बघ कसं काय आहे ग हे, काय आहे हे?
ह्याच्यात काय आहे? बोंबील आहेत बाबू ते.
<laughs> हाय, भारी दिसतोय पण तू खरं.
अर्धे आहेत म्हणून जरा समजत नाही.
व्हिडिओ तरी जाम भारी दिसतोस.
अल्लू अर्जुन पेक्षा भारी दिसतो.
बिचारी तुला तीनशे करोड नाही मिळत ना.
इथे बघ.
नाही नाही, पैशाला व्हॅल्यू असं एवढं हे नाही करत, म्हणजे पैशासाठी ऍक्टिंग नाही करत तसं.
तू आणि पैशासाठी नाही करत.
मी नाही करत, कोणालाच विश्वास नाही, आता लोकांना पण माहित झालंय.
इतीचा आणि आईचा अभ्यास चाललाय.
इथे आली आई आ आई.
आधी इंग्लिशमधून चाललेलं पण ते काय जमत नाही, मग आता मराठी. ती दुसरी पेन्सिल घे ना, दुसरा कलर, मग तो व्यवस्थित दिसेल, ग्रीन वगैरे. काय काय शिकवलं तू आईला?
एवढं शिकवलं.
एवढं शिकवलं?
तर मग
बेरीज पण शिकवली, ॲडिशन टू प्लस टू शिकवत होती ना मगाशी. मी इंग्लिशमध्ये सांगेन ते तुम्हाला कळतं का? What is काय का तू काय विचारलेलं आईला इंग्लिशमध्ये? What are you doing?
हम्म.
<laughs> What are you doing असा काय? आईला नाही येत इंग्लिश, त्यांच्या वेळेस इंग्लिश नव्हते शिकवत,
आईला कसं काय?
नव्हतं, आम्ही मराठी शिकलो.
त्यांना मराठी येतं.
आ असं ना, ई एडी लिंबू, उ उखळ,
हा
हा तेच.
ऊ ऊस.
हा असं तसं त्यांना येतं.
हा तेच.
आम आम आम्ही पण छोटे होते तेव्हा आम्हाला पण शिकवलेलं.
हा मग.
ओके, आता मोठी झाली ना. हम्म. <laughs> आईला शिकवायला लागले.
ओ केवढी हवा.
हा
पण तू आईला मग ए वगैरे लिहायला शिकव ना. ए कसा लिहितात इंग्लिशमध्ये आईला दाखव, मग आई पण लिहेल तसा.
आई, हा पेज असा ठेव आणि एक असं इंग्लिश मध्ये लिहितात पहिले
हा हा.
ती ती येल्लो नको, हे घे रेड घे, रेडने लिह बरं, रेडने व्यवस्थित दिसेल.
आणि आई ते येलो नको, ब्राऊन ब्राऊन.
हा त्यांना ही दे, ब्राऊन दे. हा
पहिले अशी स्लॅन्टिंग लाईन काढायची, स्लॅन्टिंग लाईन.
हम्म हम्म
दाखव हा तू बरोबर काढतात का बघ. हा
आता अशी दुसरी स्लॅन्टिंग लाईन काढ.
दुसरी काढली. हा आणि आता
आता अशी मधून एक स्लीपिंग लाईन
हम्म.
मग येस, स्टार दे मग आईला, स्टार दे.
झाला.
तुम्हाला स्टार देतात ना असं तुम्ही गुड केलं का?
पण मला तर स्टार काढते नाही.
स्टार काढतात. हा इथे, हा हे बघ, इथे काढून देते आम्ही.
हा
आईला शिकवलं असं एबीसीडी.
हा.
असा स्टार काढू आपण. वन स्टार की किती स्टार? वन स्टार ना? फाय फाय नको, वनच वनच वन बस झाला.
काय एवढे नको.
आता अजून काय शिकवणार आहे तू?
शिकव ना आईला अजून.
आईचं नाव विचार काय आहे?
आई तुझं नाव काय?
नलिनी.
नलिनी लिव्हरन लिव्हर न
लिव्हर येतं तुला? न
पहिले कोणतं येते?
मराठीत की इंग्लिशमध्ये?
न.
इंग्लिश.
एन काय आहे? N A L I N I, Nalini.
नी.
Okay, आता आईला पाठ करायला लाव.
आई बोल तुझी.
<laughs> बोल तुझी स्पेलिंग.
इंग्लिश मध्ये इंग्लिश.
इंग्लिश मध्ये नको.
इबा दीदी आली.
आय गेली बघ, तिचा ड्रेस बघ.
मग पीटीचा होता का घास?
हा.
आज स्पोर्ट्स डे होता.
स्पोर्ट्स डे होता का?
मग मग
मला तरी घातलं
हो, सकाळी घातला.
हा घातलेला मी काल.
हो, घातलेला.
हा माझ्या मम्मीचा आहे.
अरे.
हा आम्ही मस्त झोप काढले आणि आता मला लागले भूक.
सकाळी घात.
ए तू नाही खात? हा तर मग कोणाचा मोबाईल?
नाही, हेली ती.
आज आहे अलोऱ्याच्या बाबाचा बर्थडे, सो माईला स्टेटस ठेवायचं आहे, तर तेच चाललंय. <laughs> माईला येत नाही ठेवता, म्हणजे ऑलरेडी फोटो आहे तो क्रॉप करायचा आणि ठेवायचा, ते तिला जमत नाही, म्हणून अद्वी मदत करायला लागले. चलो खाऊ पटापट. एवढा जास्त प्रेशर आहे की बस. शुभमचा जस्ट व्हिडिओ कॉल. शुभम आणि अधी आहेत नावझाला, म्हणजे आम्ही इकडे वाट बघतोय आणि हे दोघं नावझाला आहेत. काय करतायत काय माहिती, पप्पांसोबत काय गेम चालू आहे. हम्म, अर्धी भिजली मी, पण कागदी पण इतका सुंदर झालाय. लुक ॲट दिस, छान ना? म्हणजे इथे फोटो पण किती सुंदर येईल. येस माई ना शुभम ना आधी कुठे आहेत? व्हिडिओ कॉल केलेला मला नावजाला.
मग काय बरं.
काय माहिती काय काम आहे का आता, मला तर काहीतरी वेगळंच काम सांगितलं.
म्हणजे
आले का विचारा तुम्ही तुमच्या फेवर मधलं, म्हणजे तुम्हाला जे हवं.
अरे माझ्या फेवर मधलं म्हणजे
चला आता चाललोय आम्ही कोंबड्यांना भेटायला. त्यांचं त्यांची अजून वेळ नाही झाले यायची, पण तरी चाललोय. आणि त्यांच्यासाठीच हे खाणं. कोण? अच्छा इकडे वर. पण माई ती बघा आता गेली कोंबड्यांसाठी. हा अय एका दोन बसल्यात माई, एका दोन बसल्यात.
ही बघ, ही अशी तिला सवयच लागले दोन बसायची.
हम्म डायरेक्ट टेंट सेवा केलं इकडे. हॅलो ए आज bye, hi, welcome to the family. Hi. अगे ये इकडून. अगे तिची नख ना ती हे करून ठेवते.
अटकवून ठेवते, थांब.
आ आली आली आली, जाशील.
कहाळ नाही, कहाळ नाही रुंदेस दोन कहाळ नाही.
याच्यात दोन काढले.
अर्धा पाय भील याच्यात एक नाही.
इसका
नाही, ही नवीनच ठेवले ना.
ये नाही है.
नवीन ठेवलंय.
हा.
हिने काढल्यात आणि तिने काढल्यात.
नाही, ही नंतर
आजचा दिवस अनाथ ठेवतात. उद्या जर नाही निघाली तर ती अंडी फेकून द्यायची आणि जी पिल्लू आहेत ती आपण काढायची.
स्वतः खाऊन आल्यात.
मी बाबूचा वडापाव हा विषय तरी होता.
बघितलं कशी आणलेल बनलेले.
मी पाणी मारत.
पोक भाजी, पोक ए पोक भाजी बिग भाजी काय ना, लवकर या, मावशीला जायचं, लवकर या.
हा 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 पोक भजी, मग वडापाव नाही तेच ना.
थांबून
ए माई किती आशेत होती माहिती. माईला मी सांगितलं तर माई खुश.
आम्ही थांबून रिटर्न गेलो उलट.
हाय नाही अद्वी, अरे अरे अरे
ना मटन
व्हिडिओ कॉल आला.
अगं इथे ना हे नाही
नेटवर्क नसेल बरोबर.
अरे काकाचा फोन आहे.
हॅलो, ए तुझ्याकडे किती वाजले नवव्या विचारते. इकडे ये, इथे राहा. अजून इकडे दिसत नाही बघ तू. अजून वाक दिसली.
दुपारचे हा नव्या, तू झोपतेस तेव्हा.
अरे तुम्ही फोनवर बोला.
आता दुपारचं मी तिकडे.
हा, तिच्याकडे दुपारचे.
हा, किती वाजले का?
हा, एक.
एक वीस. तर जेवण झालंय. मटणाची पण भाजी होती, मटणाची आणि कोलंबी आणि काय मुळा, एक नंबर भाजी झाली.
काकू, मी आता संस्कृत घातले फक्त.
आ येस. आणि तुम्हाला या सायकलची गोष्ट सांगते. लग्न होतं ना इथे, त्याच्यानंतर एक एक पाच सहा दिवस ही सायकलच गायब होती. तर सगळ्यांना वाटलेलं चोरीला गेली, <laughs> पण अचानक ती भेटली. आता चालवायची म्हणून त्यात हवा भरायला लावले. येस, हाय. किती आहे? Agaroचं Tyre Inflator आहे, खूप जास्त यूज होतो ह्याचा. हा, हे बायसिकलच आहे. आणि तू त्याला कोणती ट्यूब यूज केली?
नॉर्मल जे आहे ते.
हा, यायला म्हणून तेवढा तयारी करून ना.
आलीस का खाता आल्या
आणि लास्ट इटुकला पिटुकला.
पुढे बस.
तुम्ही पुढे बसा ना, मी इथे बसते. तुम्ही शुभमच्या इथे जा, शुभमच्या
नको नको मावशीला.
मावशी, हा तू पुढे बस मावशी.
इथे.
हा, आणि तू यांच्या जवळ बस, ऍडजस्ट कर.
हा, मी यांच्या जवळ बसते ना. बसा तुम्ही, बसा.
बाय.
टाटा. सरको सरको किधर से तो सरको.
जागे.
ये ये मजा झाली जशी काय फिरायला.
फिरायला तेच ना.
मावशीला सोडायला चाललोय आम्ही आत्ता. मावशी संध्याकाळी जायला निघालेली, म्हणले नाही थांबा थांबा मस्त जेवू आपण आणि मग निवांत सोडू, काय जवळच तर जायचंय आपल्याला. सो आता आम्ही सगळे निघालो आणि ह्या तर तिघी म्हणजे रेडीच.
हा.
मी फक्त अशीच बोलली की तुम्हाला तिघींना पण घेऊन जाईन, तर तयारी करून एकदम रेडी तिघी पण.
स्वयंपाक बिपाक.
हे बघ, इकडे झोपतील ते.
आलो, पोचलो आपण. ये
मी पहिल्यांदा बघितलं हे ह्यांनी.
वाढले त्या पण पहिल्यांदा चालत गोवाड्याला. चला बाय सांगा.
पहिल्यांदा आलीस ना तू? हो ना, आलेली लगीन झाल्यापासून तुम्ही तू आलेल्या
कोण? मी लग्न झाल्यानंतर नाही, त्याच्या आधी आलेलो ना सगळे.
हा मग.
ए बाय केलं का ते बाबांना? आईला बाय करा. नऊ आईला सांगा बाय. इकडे तिकडे होती तर काय काय बाबा, आज ते इंग्लिश शिकवायला लावलेलं आईला. एबीसीडी शिकवली ना तू आईला? मग आईला बाय बोलली? बाय सांग, टाटा सांग, परत या.
परत या हा तुम्ही.
शाळेत आल्यावर या हा.
पैसे भेटलात आता.
तुझे पैसे अजून इकडे दिले.
पैसे पैसे हरले. लगेच पैसे घेतले सगळ्यांनी.
काय पैसे द्या.
पैसे नाही घ्यायचे ना.
ए, सगळ्यांनी पैशाचा पेट्रोल टाकायचं आता.
द्या पटकन काकाला. तुम्हाला घेऊन गेलेला ना तो.
पेट्रोल पंप शोधून काढ, आम्ही देतो.
होय, खरोखर देतात का? आम्ही आईला केलेला आहे ड्रॉप. ते पण सगळे बाहेर गेलेले, म्हणजे पालखी आले त्यांच्या गावात. अं, आज वस्तीला आहे तिथे, त्याच्यामुळे सगळे तिथेच गेलेले, पण आले. मस्त आमची भेट पण झाली, सगळ्यांना भेटलो. मी एकदाच फक्त आईकडे गेले. जसं मी सांगितलं की माझी मामी, मोठी मामी जी आहे ती गोवाड्याची, त्या त्या- तिचंच हे घर. एकदा खूप आधी एकदा मम्मी पप्पा आम्ही सगळेच आलेलो. किचनमध्ये जशी मी गेले ना तसं मला आठवलं की येस, आम्ही इकडे असं बसलेलो आणि ते पुऱ्या करत होतो. सो हे माझं सेकंड टाइम होतं. मज्जा आली, मस्त बरं वाटलं. असं थोडंसं फिरायला छान वाटतं.
आमचं फर्स्ट टाइम होतं, फर्स्ट मस्त.
कसं वाटलं? मस्त. मग परत जायचं आपण.
बेस्ट एक्सपिरियन्स, बेस्ट एक्सपिरियन्स होता.
Best experience.
अरे, तुझा हात माझ्या डोक्यावर गेला, कसं काय ग?
आता आम्ही पेट्रोल टाकतो आणि घरी जातो.
हे घे पैसे, हे घे पैसे, जा पैसे.
छान असा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला ये
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे म्हणजे लाईक पण करा.
ये येस, बेल आयकन दाबा.
म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
Like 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 like.
कळेल. Yes, tata, <laughs> bye.
ए, लाईक पण करा, पण विसरू नका. Bye bye Tata, save you.
हे मी वॉलेट पण नाही घेतलं.
Tata, same you.
अरे, save you.
Sleep you, okay, sleep you. घरवाला.